नमस्कार. दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला आणि या निकालामध्ये महाराष्ट्रात महायुतीचा मोठा विजय झाला आणि महाविकास आघाडीला पराभवाचा मोठा धक्का बसला. असं जरी असलं तरी विदर्भातला बुलढाणा जिल्हा आणि त्या बुलढाणा जिल्ह्यातले दोन प्रमुख विधानसभा मतदारसंघ म्हणजेच मेहकर विधानसभा मतदारसंघ आणि सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ या दोन मतदारसंघाची निवडणुकीच्या निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खूप चर्चा झाली. त्याचं कारण म्हणजे या दोनही मतदारसंघात अनेक वर्षांपासून सत्तेत असलेल्या दोन प्रमुख दिग्गज आमदारांचा या दोनही मतदारसंघात पराभव झाला आणि ते म्हणजे संजय रायमुलकर आणि राजेंद्र शिंगणे. खरं तर या दोनही मतदारसंघात या दिग्गजांचा हा पराभव खूप जिव्हारी लागला. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मेहकर विधानसभा मतदारसंघात जे विजयी उमेदवार आहेत सिद्धार्थ खरात, ते ऐन निवडणुकीच्या तोंडावर या मतदारसंघात आले. शिवसेना उबाठा गटाचा.